आपण या स्पर्धेच्या अगदी समारोपाकडे जात आहोत. सर्वांनी शांततेचं सहकार्य सकाळपासून जशा पद्धतीने केले ते सहकार्य इथून पुढे अर्ध्या तासाकरिता आपल्याला ठेवायचं आहे.
हा, यांचा मुलगा. कोण? हा, तो युवा महोत्सवमध्ये पार्टिसिपेट.
आणि मंचावरती सादरीकरणासाठी आलेला कोड क्रमांक 55, आपली वेळ सुरू होत आहे आता.
वो आदमी नहीं मुकम्मल बयान है, वो आदमी नहीं मुकम्मल बयान है, माथे पे उसके चोट का गहरा निशान है. इस सिर फिरे को यूं नहीं बहला सकेंगे आप, झोले में उसके पास कोई संविधान है. नमस्कार सन्माननीय विचारमंच, विचारमंचावरील सर्व विचारवंत, न्यायाच्या न्यायदेवतेप्रमाणे तंतोतंत गुणगान करणारे सुज्ञ परीक्षकगण, अगदी धडधडत्या छातीनं इथं येऊन बोलणारे स्पर्धक मित्र आणि आमच्या विचारांचे श्रवण करून मंथन करणाऱ्या रसिक श्रोत्यांनो, ज्या पावनभूमीत जिजाऊंच्या संस्कारात दोन छत्रपती घडले, वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिणारे महाज्ञानी जिथं झाले, केवळ मातेच्या आज्ञेचे पालन व भावाला राज्य मिळावे म्हणून 14 वर्ष वनवास भोगणारे प्रभू श्री राम जिथं झाले, वयोवृद्ध माता पित्यांना कावडीतून काशीला नेणारा श्रावण बाळ जिथे झाला, असा हा अध्यात्म, त्याग आणि संस्कृतीने खच्च भरलेला आपला भारत देश आणि थोर महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली महाराष्ट्र भूमी. मित्रांनो, एका सातवीतल्या विद्यार्थ्याला त्या विद्यार्थ्याचे शिक्षक प्रश्न विचारतात. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग, राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, आगळा न वेगळा, जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ म्हणजे काय रे? मित्रांनो, त्या सातवीतल्या मुलाची उत्तर ऐका. देव म्हणजे काय त्यानं फक्त माये लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भारतीय संविधान लिहिलं. मित्रांनो नमस्कार, मी कोड क्रमांक 55 आपल्या समोर विषय मांडतोय, भारतीय संविधान जगण्याचा पाया, चालण्याचं बळ. मित्रांनो, भारतीय संविधान म्हणजे काय? कायद्याचं पुस्तक म्हणजे भारतीय संविधान, पवित्र ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान, जीवन जगण्याची पद्धत म्हणजे भारतीय संविधान, जीवनाचा मार्ग म्हणजे भारतीय संविधान, जीवन जगण्याची कला म्हणजे भारतीय संविधान, सामाजिक स्वातंत्र्याचा दस्तऐवज म्हणजे भारतीय संविधान, सामाजिक स्वातंत्र्याचा जाहीरनामा म्हणजे भारतीय संविधान, सामाजिक क्रांतीचं शास्त्र म्हणजे भारतीय संविधान, भारतीयांच्या जीवनाची क्रांती म्हणजे भारतीय संविधान. आज आपल्या अनेकांना प्रश्न पडतो की भारतीय संविधानानं मला आणि तुम्हाला काय दिलंय? भारतीय संविधानाने तुम्हाला आम्हाला मला काय दिलंय? तर या भारतीय संविधानाने तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलाय. भारतीय संविधानानं तुम्हाला आणि मला काय दिलंय? तर भारतीय संविधानाने तुम्हाला आणि मला समान न्यायाचा अधिकार दिलाय. पूर्वीच्या काळी राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, पण भारतीय संविधानामुळं राजा हा राणीच्या पोटी जन्माला येत नाही, तर तुम्ही आणि मी केलेल्या मताच्या मतपेटीतून राजा जन्माला येतोय. ही सगळ्यात मोठी देण भारतीय संविधानाची तुम्हाला मला आहे म्हणजे काय, तर हे भारतीय संविधान तुमच्या माझ्या जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ आहे. आज आपल्या अनेकांना प्रश्न पडतो की आज धनिकांना त्यांच्या धनशक्तीचा आधार असतो, विद्वानांना त्यांच्या विद्वत्तेचा आधार असतो, पण तुमच्या माझ्यासारख्या सामान्यांचं काय, तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्याला भारतीय संविधानाचा आधार असतो.
हॅलो हॅलो, हॅलो का?
म्हणून हे भारतीय संविधान तुमच्या माझ्या जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ बनलं पाहिजे.
इथं स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाला आलो.
आज ग्रॅनव्हिल ऑस्टिन नावाचा विचारवंत भारतीय संविधानाबद्दल म्हणतो की भारतीय संविधान हे सामाजिक क्रांतीचं शास्त्र आहे.
ते वक्तृत्व स्पर्धामध्ये झालं वाटतं,
म्हणजे काय, तर निशस्त्र पद्धतीनं, अहिंसक पद्धतीनं, लोकशाही मार्गानं राष्ट्रामध्ये बदल घडवून आणण्याची ताकद ही भारतीय संविधानामध्ये आहे.
झालं, भाषण झालं. नाही नाही नाही, भाषण घेतो.
एक कवी फार सुंदर म्हणतो की मानवाच्या एकतेचे मेनवे निशाण आहे, मानवाच्या मेनवेचे एकवे निशाण आहे, मीच हिंदू, मीच ख्रिश्चन आणि मीच मुसलमान आहे, कुठल्याही कळपात एकटाच चालतो मी, कारण जात माझी धर्म माझा भारतीय संविधान आहे.
उद्या चालू आहे आता. हां. हो, चालतं.
आज जातीवर आधारलेलं राजकारण असेल, आज धर्मावर आधारलेलं राजकारण असेल, आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून केलेलं राजकारण असेल, हे राजकारण त्याच दिवशी थांबेल ज्या दिवशी या भारतातला नागरिक त्या नागरिकानं भारतीय संविधानाला आपल्या जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ बनवलेलं असेल. ही विचार प्रणाली, ह्या संविधानाचा मार्ग, जे संविधान या थोर महामानवांना आपल्यासाठी लिहून ठेवलंय, त्या संविधानाला आपण आपल्या जगण्याचा पाया आणि चालण्याचं बळ बनवणं आज काळाची गरज आहे. मित्रांनो, तत्कालीन काळातील मसुदा समितीतील सदस्यांचं जे स्वप्न होतं की भारतीय संविधान हे भारतीय नागरिकांच्या जगण्याचा मार्ग बनला पाहिजे, वे ऑफ लाईफस्टाईल बनली पाहिजे, आणि तो मार्ग म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्याय ही तत्वे माणसाच्या जगण्याचा मूलभूत आधार बनली पाहिजे. तत्कालीन मसुदा समितीतील सदस्य अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू सर्वच ज्यांचं हे स्वप्न होतं की उद्याचा भारत हा आजच्या भारतापेक्षा सर्वोत्तम असला पाहिजे, सर्वोच्च असला पाहिजे, आणि ते सर्वोत्तता म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्याय आणि धर्मनिरपेक्षता ही तत्वे माणसाच्या जीवनाचा मूलभूत आधार बनली पाहिजेत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर कोड क्रमांक 11.